नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासोबत एकदम वेगळ्या पद्धतीची मसाल्यांचा कमी वापर केलाय तरीही एकदम चवीला भन्नाट आणि हॉटेलच्या चवीलाही मागे टाकेल अशी अफगाणी एग करी रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. ही रेसिपी ऐकायला जेवढी किचकट वाटतीये तेवढीच बनवायला एकदम सोपी आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट लागते. तेल गरम झालं की इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे अशा उभ्या स्लाइसमध्ये चिरून घेतले आहेत. ते कांदे या पॅनमध्ये घालायचे आणि तेलामध्ये हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. कांदे जास्त लालसर किंवा सोनेरी रंग येईपर्यंत परतायचे नाहीत, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंतच परतून घ्यायचे आहेत. कांदा जर तुम्ही इथे जास्त प्रमाणात परतून घेतला तर ग्रेव्हीची चव थोडीशी बदलते. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गुलाबी रंग येईपर्यंत कांदा मी तेलामध्ये परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. तर इथे आपण लाल मिरचीचा वापर करणार नाहीये, त्यासाठी इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ही हिरवी मिरची तिखटाला थोडीशी कमी आहे त्यामुळे मी 5-6 घेतल्या आहेत. जर तुम्ही घेतलेल्या मिरच्या तिखट असतील तर मिरच्या कमी घेतल्या तरी चालतील. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1.5 इंच आलं आणि 15 ते 16 काजू घ्यायचे. आणि आता हे सर्व साहित्य कांद्यासोबत एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी कांद्यासोबत एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती छान असं परतून घेतलंय. त्यानंतर यामध्ये एक मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची आणि त्यासोबतच यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आता पुन्हा कोथिंबीर आणि मीठ घातल्यानंतर हे सर्व साहित्य 1 मिनिटभर परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी पुन्हा एक 2 मिनटं छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे मसाले आपल्याला पाण्यामध्ये एक 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर हे मसाले एकदा पाण्यामध्ये मिक्स करायचे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि हे मसाले एक 10 ते 15 मिनटं या पाण्यामध्ये छान असे शिजवून घ्यायचे. मसाले शिजवून घेताना चमच्याने अधूनमधून मिक्स करायचं. जर तुम्हाला यामध्ये पाणी कमी वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही वाढवू शकता, पण हे मसाले प्रॉपर 10 ते 15 मिनटं शिजवूनच घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता हे सर्व साहित्य मी एक 10 ते 15 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती पाण्यामध्ये शिजवून घेतले. त्यानंतर आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य थंड करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून पेस्ट तयार करून घेणार आहे. शिजवून घेतलेले मसाले थंड होत आहेत तोपर्यंत त्याच पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी 4 अंडी शिजवून घेतली आहेत आणि त्याला सुरीने कट मारून घेतले आहेत, म्हणजे मसाला अगदी आतपर्यंत जाईल. ती शिजवून घेतलेली अंडी या तेलामध्ये घालायची. त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि एक छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं. आणि आता हे सर्व मसाले अंड्यांना लागले जातील अशा पद्धतीने ही अंडी तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची.
तर इथे मसाल्यांचं कोटिंग अंड्यांना सर्व बाजूनी लागलं जाईल, मसाले अंड्यामध्ये आतपर्यंत जातील अशा पद्धतीने ही अंडी मी तेलामध्ये परतून घेतली आहेत. त्यानंतर आता ही एका डिशमध्ये काढायची, गॅस बंद करायचा. त्यानंतर बाजूच्या गॅसवरती दुसरी कढई गरम करायला ठेवली आहे आणि इथे मी मसाल्याचं वाटणसुद्धा तयार करून घेतलं आहे. त्यानंतर आता त्या कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं. या ठिकाणी तुम्ही बटर वापरलं तरी चालेल किंवा अर्ध्या प्रमाणात तेल आणि अर्ध्या प्रमाणात बटर वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये 2 हिरवी वेलची, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंगा घालायच्या. एक 10 ते 15 सेकंद हे खडे मसाले परतून घेतले की आता तेलामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतले ते घालायचं आणि या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. मसाले आपण शिजवून घेतले होते त्यामुळे मसाल्यांमध्ये कच्चेपणा बराचसा राहत नाही, तरीही तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे तेल सुटेपर्यंत मसाला मी छान असा परतून घेतलाय. तुम्हाला दिसतही असेल मसाल्याला बाजूनी छान असं तेल सुटले. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी दही घेतले ते घालायचं. दही नॉर्मल आंबट घ्यायचं आहे, जास्त आंबट घ्यायचं नाही. आता दह्यासोबतच यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची. आणि आता हे सर्व पावडर मसाले दह्यासोबत मसाल्यामध्ये मिक्स करायचे आणि छान तेल सुटेपर्यंत पुन्हा हे सर्व साहित्य परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी पुन्हा तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 चमचे फ्रेश क्रीम घेतली आहे, ती घालायची. जर तुमच्याजवळ क्रीम नसेल तर तुम्ही या ठिकाणी दुधावरची साय वापरली तरी चालेल. पण दुधावरची साय वापरण्याआधी एक टीप लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दुधावरची साय वापराल तेव्हा ती आधी छान अशी फेटून घ्यायची आणि त्यानंतरच वापरायची, म्हणजे ग्रेव्ही छान सिल्की तयार होते. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती सुद्धा चुरून घालायची आणि पुन्हा ही क्रीम मसाल्यामध्ये मिक्स करून फक्त 1 ते 2 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घ्यायची. तर इथे सर्व साहित्य मी पुन्हा 1 ते 2 मिनटं छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर या ठिकाणी तुम्ही तुम्हाला जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार पाणी घालू शकता. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला शिल्लक राहिला होता त्यामध्येच 1 ग्लास पाणी घालून यामध्ये घातला आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्याला शिल्लक राहिलेला मसालाही वाया जाणार नाही. आणि त्यानंतर वरून अर्धा ग्लास आणखी पाणी घातलं होतं. इथे मी 4 लोकांसाठी ही अफगाणी एग करी बनवते, त्यामुळे तुम्ही जेवढ्या लोकांसाठी बनवताय त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडंसं बेतानंच घालायचं, कारण आपण मसाला भाजून घेताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं. त्यानंतर याला एक उकळी काढायची. ग्रेव्हीला उकळी आली की गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि ही ग्रेव्ही 3 ते 4 मिनटं छान अशी उकळवून म्हणजे शिजवून घ्यायची.
तर इथे ही ग्रेव्ही मी 3 ते 4 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही ग्रेव्हीचं टेक्स्चर पाहू शकता, थिकनेस पाहू शकता, एकदम मस्त घट्टसर आणि सिल्की ग्रेव्ही तयार झाली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जी अंडी मसाल्यामध्ये फ्राय करून घेतली होती, म्हणजे परतून घेतली होती, ती अंडी या ग्रेव्हीमध्ये घालायची आणि ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची. अंडी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता पुन्हा ही ग्रेव्ही एक 2 ते 3 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. ही अफगाणी करी तुम्ही जेवढा वेळ शिजवून घ्याल तेवढी ही चवीला एकदम अप्रतिम आणि भन्नाट लागते. तर इथे मी पुन्हा अंडी घातल्यानंतर 3 ते 4 मिनटं ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घेतली आहे आणि इथे आपली मस्त हॉटेलच्या चवीला सुद्धा मागे टाकेल अशी अफगाणी एग करी बनवून तयार झाली आहे. ही एग करी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, रोटी, फुलका, नान किंवा भाकरीसोबत सुद्धा सर्व करू शकता. मी चपातीसोबत सर्व केली होती. चवीला ही एग करी एकदम मस्त, अप्रतिम आणि भन्नाट लागते. एकदा तुम्हीसुद्धा ही अफगाणी अंडा करी नक्की बनवून पहा. अगदी कमी साहित्यात आणि घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यात बनवून तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि अगदी साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.